तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही मी आणि माझे काही माझे छोटे भाऊ आम्ही दौलताबादचा किल्ला आणि त्यालाच देवगिरी किल्ला असेही म्हणतात. हा किल्ला छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील दौलताबाद गावी स्थित आहे. हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. यादव घराण्याची ही राजधानी होती असेही म्हटले जाते. बाकी आपण पुढे काही सुंदर दृश्य आपण या किल्ल्याचे बघणार आहोत, तर चला या बघूया. दररोज होय रे. चल चल चल, आपण एक एकच पॅटीस खाल्लेले आहे. चल बाबा, उगाच काही करू नको, वेस्ट करू नको.
आता वरी भूक लागते, वरी खायला काहीच नाही.
पब्लिकच अनुच वातावरण बिंदास देखतोस. इकडं इकडं बांधकाम पण भारी बांधलेलं आहे बघ ना. हे दगड, हे बघ, दगडांना काही आकार नाही, काही नाही, असं दगड लावले तरी ते आतापर्यंत साबूत आहेत. कमाल आहे ना रे, कमाल आहे ना या बांधकामाची, बांधकामाचीच कमाल आहे ना.
हे कसे टिकले बघ ना.
काय नुसतं काय चिका कोण रकेब काय रचनाच नाही. माई काहीच पण म्हणजे कोण ही काहीच नाही. ही जी चुकून
काहीतरी
ते चुनखडी असते बघ ते,
हा चुनकडी हेटी दिली का तिने आपण वर
पहिले धूळ. हा
खरंच काय
गोळी म्हणा दिली का गोळी चुकन.
हा.
तेच चुनखडी आहे ते.
वा, विहीर इकडे इकडे बघ, बघू मी. सरस्वती विहीर. मन मंदिर. याचं काही वैशिष्ट्य असेल रे या विहिरीचं, आहे की नाही?
हो ना.
एक गाईड, हे बघ हे बघ वैशिष्ट्य लिहून येतं. काय म्हणते, एक सुंदर बावड़ी जो तराशे हुए पत्थरों से बना है. बावड़ी के तलहटी तक पहुंचने के लिए सीढ़ियाँ बनी है. पहले एक जलाशय से इसमें पानी की आपूर्ति की जाती थी, लेकिन अब केवल भूमिगत जल और बारिश का पानी ही इसमें जमा होता है. महाकोट में दरगाह अजीज कत्तल की दक्षिणी दीवार पर सवा सवा सात सौ बयासी का गाजी सुल्तान गियासुद्दीन तुगलक का एक शिलालेख है, जो जगबीर के पुत्र ठक्कर नानक द्वारा बावड़ी के निर्माण का उल्लेख करता है. कुल चार बावड़ियाँ हैं, दो किले के भीतर और दो शहरों में. इन चारों में सबसे बड़ी बावड़ी किले के तीसरे मुख्य द्वार के पास स्थित है. शिलालेख में यह भी दर्ज है कि इस बावड़ी का निर्माण आम लोगों को पानी उपलब्ध कराने और मुख्यतः सार्वजनिक उपयोग के लिए किया गया है. सरस्वती विहीर है ना?
काय परत देख रे जरा. परत.
सरस्वती विहीर. भारी बांधकाम आहे रे. हा? अरे मोर आहेत तिकडं.
आणि हो आवडी गावडी
हे भारी निघाले याच्यात तुम्ही तर.
फोटो नाही का रे भारी?
फोटो नाही, व्हिडिओच काढायला लागलो मी. मला व्हिडिओच काढायचा. याला काय म्हणतात? हां, चार मिनार आहे ते.
चारमिनार हे होतं दुश्मनावर हे करण्यासाठी, त्याच्यात पाणी पिणी जायचं.
इथं अबे इथं हे व्हायचे असेल, हे ते सराव करायचे असेल युद्धाचे, असं असेल इथं.
हा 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 तिथून ते पायऱ्या ते पायऱ्या हा.
हां, है ना, असं वाटतंय मला. हे बसायला लोकांना, हे बसायला
हे काय हे पायऱ्या, इथून पायरी हे पायऱ्या इथून जायला, हे खाली जायला.
कम सिस्टीम बनवली आहे यार ते. ते तेव्हाच अजून निघलं नाही ते प्लास्टर, बघ ना, ते तेव्हाच प्लास्टर नाही निघलं अजून.
नाही निघलं तरी.
असे किती किल्ले आहेत, असे किल्ले ते समुद्रात बांधलेले आहेत त्यांनी, माहिती आहे का?
महाराजांची
आपल्याला एक बाथरूम बनण्यात आयुष्य जाते आपलं. हो ना रे, एवढे सैनिक, एवढं
महाराजांची
काय अशी हत्ती टँक आहे, टँक.
मंदिर आहे, भारत माता मंदिर. मग कुठं तरी मार.
हो तर हो तर तेवढं ना नॉर्मल चालणार, एवढं काय तुला काय लग्नात चालणार झाला तू,
बाबू सीन का भारी आला अर्धी.
हा म्हणजे तू लार व्हायचा नाही तू. हा सिनारच मस्त.
हम्म लारे.
शिवाजी महाराजांना मानू लागे बा. शिवाजी महाराजांच्या, श्रीमंत शिवाजी महाराजांच्या ह्या ह्या त्यांच्या किल्ल्यांना बघून असं वाटतं की आपण क्षुल्लक आहोत. त्यांच्या कारकिर्दीला या त्यांच्या पराक्रमाला कशाचाही जोड लागणार नाही, कशाचीही कंपॅरिझन करता येणार नाही.
राजांनी किती मेहनत केली असेल या गोष्टींसाठी, थोडा विचार करा. हे बघा, इथं राजाने आयुष्य काढले सगळं ह्या गोष्टींसाठी, त्यांनी आपल्या जीवाची पण पर्वा नाही केली. हे बघा, खूप भारी आहे. तर तुम्ही एक अवश्य येऊन इथं भेट द्या. हां, हे बघा किती व्ह्यू छान आहे इथं या साईडला. आणि परत काय इकडं वर आहे, किल्ल्यात जायचं बाकी अजून वर जाऊया आपण किल्ल्याला आणि बघूया राजांनी आपल्यासाठी काय काय बनवून ठेवलं. भेटूया नंतर.
माना अपने दिल से फिर भी यार दिल के हम गरीब.
प्रसादांचं प्रसादन कळतं, संडास संडास. <laughs> ए चल ना इकडे, ए कंपनी चल ना, कंपनी चल.
ये हमारे आपलं काहीतरी जर काहीतरी होते काय बाहेर.
हां जपाय जपते ती ना आता कच.
हा ते ना
हां आता मराठीत बोला रे, मराठीत बोला रे.
हे पाय काय ह्याच्यात फेकलेली आहे कचरी, पण हे पहिलेच काय तरी असेल हे
कचरा आहे रे, पण इथलं काहीतरी असेल रे, पाणी पियाचं पाहुण्यांना वगैरे द्यायचं असं कसं काहीतरी असेल.
ह्याच्यातून
हो ना, मग काय, मग कायसाठी ते टाक्यासारखंच आहे ना ते, काहीतरी पियाचंच असेल तिथं.
पातळ वाटते.
हे तर हे सगळे आराम रूम आहेत वाटते, कारण प्रत्येक जागी राहायचं ना ते.
हा म्हणजे पाहुणे हे बघा, हे बघा, हे तर मूर्ती आहे बा. कोणी आली मूर्ती आहे.
आयुष्य कुंभाबा हात नाही आलं ते कवर होऊन गेलं.
तुझ्या हाती आले ह्याच्यात. गणपती म्हणजे का दोन हजार शंकर भगवानचे. चला मग पुढे जाऊया.
त्यांनी अशा देवांव्यतिरिक्त हे काढलेत नाही त्यांनी मूर्त्या.
नाही नाही त्यांचे ते
आपले दैवत आहेत ते. अरे बापरे,
हे आहे फिर भी यार दिल के
थांबती वेळ सैनिक रे सैनिक.
प्रत्येक जागेची व्यवस्था केलेली आहे. असे मोठे दरवाजे किती आहेत रे?
तीन आहे. चीन महल, चिनी महल, चिनी महाल.
अंकल, या तोपचा वापर कसा करायची ते या साईडनं? अच्छा, असं आहे ना. एकाच जागी इथंच ठेवायची स्थित फिरत होती आहे ना याच्यावर.
याच्या
अरे बाप. आणि हा का होता का मर आहे का ते? शिवाजी छत्रपती महाराज की जय. तुला येत असेल तर सांग पूर्ण. बाबो, हे काय विशिष्ट?
अवघड आहे राव. एक बाथरूम बांधणं होत नाही महाराजांनी किती मोठा किल्ला बांधून ठेवला आहे. हा, अरे ते अनरेकॉर्ड होता ना ते. हे काय रे, हे काय? कोणती नदी रे दादा? नदी कोणती आहे? हा, खंदक आहे का? अच्छा, चौकोनी वेढा आहे ना? हा, पाणी संपत नाही. उगम कुठून आहे तिचा? तोच पाणी का? अच्छा अच्छा, चारी बाजूने नाही का? बापा बापा, ए चारी बाजूने सारखाच आहे म्हणते. कुंदक कुंदक म्हणते त्याला आहे ना? तुझं नदीचा वेढा आहे म्हणलं. नदी नाही ती.
कोणतं वेडा म्हणलं?
कुंदक कुंदक.
कोणतं वेडा?
कुंदक कुंदक रे.
कुंद वेडा. हा, कुंद कुंदच. मजा घ्या घेणे केव्हा भाई.
हे कसा काय
गटला आहे ना, गटला नाही तरी बरोबर.
कम भारी बांधलाच भारी.
हवा गतरी मारली तिकडे. चलो आज ऊपर जायचं आपण.
इथून जायचं ना खाली?
हा ते ना.
बापरे, चला एक पॅटीस, एक पॅटीस, चला एक पॅटीस वाले.
गरम है पैटीस है, गरम है.
ते पण तीस मध्ये दोन भेटले म्हणून, नाही तेही नव्हते आपले. हो, कोणीकडे नाही रस्ता, इकडे नाही.
आता मला इथे माहिती आहे.
पायरी
अवघड आहे.
अवघड आहे बा.
लाईट
बापरे,
श्री गजानना श्री गणराया.
आधी म्हणतो तुझं मोरया. अरे काय लेका.
ऊपर से पानी चालू हो, लाइट चालू करो, टॉर्च चालू करो, जय टॉर्च चालू करो, अंधेरी मार्ग है.
अरे चालू आहे, लाईट चालू करो.
टॉर्च चालू करो जय.
हे बे याच्यात आहे.
चार्जिंग का चार्जिंग किलो.
देखा जरा पाणी से घसर किधर गए ऊपर ना आपण को.
बापरे,
एक चालू पाणी धन्यवाद मशाला तुम्हाला.
ए आरामशीर रे गोपाल.
एवढा मोठा बाबा बाबा बाबा.
हे कुंदक किल्ल्याच्या चारी साईडने वेढा घातलेला आहे या कुंदकनं, म्हणजे जेणेकरून दुश्मन आत येऊ नये कोणत्याही मार्गाने. आप- खूपच छान असं बांधकाम आहे मंदिराचं. मंदिरच असेल हे, मंदिरच आहे प्रकारचं. ठीक आहे.
पहिले अजून काही बसा केलं.
कमी आहे आता ना.
आज काय बनते मंगळवार कुठे मोठी आहे ना
Amazing!
मंदिर.
आजी, हे जे मूर्ती आहे पहिले अगोदरचीच आहे की आताची आहे नवीन? पेशवाकालीन आहे, पेशवाकालीन आहे.
अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं
ओय,
मधुरम्.
फोटो फोटो नाही घ्यायला लागलो. हा, अंधार अंधार यायला लागला. अबे अंधार यायला लागलाय. अबे अंधार यायला लागला सगळा चेहऱ्यावर. मोबाईलचा बॅटरी ऑफ होते बा.
मग तू एवढी कमी चार्जिंग मध्ये कसं काय आणलं मोबाईल घेऊन?
देखन ठीक रे तू
Amazing!
याड ये.
काय झाड रोज तू? हा हा आणि तर आता मीटिंग भराती तिकच सभा.
सभा.
हां
आपण सरपंच तू कधीच वर्मा.
हां हा बरोबर. हम नांदेड पुसद.
आम्ही जो
तर मित्रांनो, हे आहे गडाचा शेवटचा आणि वरचा पल्ला. तर तुम्ही बघत आम्ही सगळ्यात वरे सगळं उभं आहोत आणि हा शेवटचा क्लिप आहे या ब्लॉगचा. हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी आता घरी निघत आहे, थकलोय बघू बघू. चला नमस्कार, राम राम सगळ्यांना, बाय.